गुजराती लोक आणि व्यवसाय हे तसं म्हणायला गेलं तर आश्चर्यकारक समीकरण नक्कीच नाहीये, कारण गुजराती लोक आणि व्यवसाय हे समीकरण सोबत अगदीच पक्क बसलेलं आहे हे आपल्याला सुद्धा माहित आहे. आणि आज आपण जाणून घेणार आहोत अशाच एका गुजरात मधल्या डायमंड मर्चंट बद्दल. आपल्या कर्मचाऱ्यांना दरवर्षी भरघोस बोनस आणि भेटवस्तू देऊन करोडो रुपये खर्च करण्यासाठी हा व्यावसायिक ओळखला जातो. त्यांनी आपल्या जवळपास सहाशे कर्मचाऱ्यांना गाड्या भेट दिल्या आहेत. ते हरिकृष्णा एक्सपोर्ट्स या हिरे उत्पादक आणि निर्यात कंपनीचे संस्थापक आणि अध्यक्ष आहेत. अर्थातच आज प्राईम संवादच्या भागात आपण जाणून घेणार आहोत सुरतच्या सर्वात जास्त श्रीमंत असणाऱ्या सावजी धनजी ढोलकिया यांच्या प्रवासाबद्दल. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. सुरत एक व्यावसायिकांचं शहर आहे असं म्हटल्यास सुद्धा काही हरकत नसावी, कारण इथे जवळजवळ सगळेच आपला आपला व्यवसाय करणारे आहेत. आणि यातच सुरत मधील सर्वात श्रीमंत व्यक्ती म्हणून सावजी धनजी ढोलकिया यांचं नाव समोर येतं. पण आता एवढ्या श्रीमंत व्यक्ती म्हणलं की त्यांचं शिक्षण सुद्धा तेवढंच हायफाय असणार असं आपल्याला वाटतं. पण तुम्हाला विश्वास बसणार नाही की सावजी ढोलकिया यांनी वयाच्या तेराव्या वर्षी आपलं शिक्षण सोडून दिलं होतं. म्हणजे त्यांचं शिक्षण काही पाचवी सहावी असेल आणि तरीही ते आज सुरतचे सर्वात श्रीमंत व्यक्ती आणि डायमंड मर्चंट बनवले जाणारे एक मोठे व्यावसायिक सुद्धा आहेत. त्यामुळे शिक्षण हे पैसा कमवण्यासाठी नाहीतर फक्त ज्ञान घेण्याच्या उद्देशाने करावं हे आपल्याला कळतं. शून्यातून एवढं मोठं विश्व उभारलं जाऊ शकतं आणि त्यांचा हा प्रवास अशाच अनेक तरुणांना जे आपलं विश्व शून्यातून उभारण्याचं स्वप्न बघत असतील यांच्यासाठी motivation ठरू शकतं. सुरतच्या सर्वात जास्त श्रीमंत म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सावजी यांचा जन्म अमरेली जिल्ह्यातील दुधाला गावात झाला. तुळशी, हिम्मत आणि घनश्याम या चार भावांपैकी ते एक आहेत. कुटुंबाला आर्थिक आव्हानांचा सामना करावा लागला, ज्यामुळे सावजी यांनी वयाच्या तेराव्या वर्षी आपलं औपचारिक शिक्षण बंद केलं. तेराव्या वर्षी शाळा सोडलेले ढोलकिया एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये तिकिटाचे भाडं खिशात घेऊन साडेबारा रुपये घेऊन राज्य परिवहन बसमध्ये चढले आणि तिथून ते आले ते सरळ सुरतला. आणि यानंतर सावजी ढोलकिया यांनी सुरतमध्ये त्यांच्या काकांच्या हिराच्या व्यवसायात काम करण्यास सुरुवात केली. दहा वर्षाच्या कठोर हिरे पॉलिशिंगच्या कामानंतर त्यांनी एकोणीसशे ब्याण्णव मध्ये त्यांच्या कंपनीचा पाया घातला. एकोणीसशे ब्याण्णव मध्ये सावजी धनजी यांनी त्यांचे भाऊ घनश्याम ढोलकिया, हिम्मत ढोलकिया आणि तुलसी ढोलकिया यांच्या समवेत सुरतमध्ये हरिकृष्ण एक्सपोर्ट्स प्रायव्हेट लिमिटेडची स्थापना केली. कंपनीचे डायमंड कटिंग आणि पॉलिशिंग युनिट सुरत इथे स्थापन करण्यात आले, तर निर्यात कार्यालय मुंबईत आहे. दोन हजार चौदा पर्यंत सहा हजार पाचशे कर्मचाऱ्यांच्या बळाचा अभिमान बाळगून ते हिरे उत्पादनात एक प्रमुख नाव बनले होते. सावजी धनजी यांचा दूरदृष्टिकोन दोन हजार पाच मध्ये दिसून आला, जेव्हा त्यांनी हरिकृष्ण एक्सपोर्ट्स अंतर्गत किसना हा ज्वेलरी ब्रँड लॉन्च केला. आज किसना हा भारतातील सर्वात मोठा डायमंड ज्वेलरी ब्रँड म्हणून उभा आहे, ज्याची देशभरात सहा हजार दोनशे पन्नास पेक्षा जास्त आउटलेट आहेत आणि ते हरिकृष्ण एक्सपोर्ट्सचे संस्थापक आणि अध्यक्ष सावजी ढोलकिया बनले.
दोन हजार चौदा मध्ये त्यांच्या कंपनीने चारशे कोटी रुपयांची उलाढाल नोंदवली, जी मागील वर्षापेक्षा एकशे चार टक्क्यांनी जास्त होती. वर्ष तो हिऱ्यांच्या दागिन्यात उत्पादनात आणि एच के डिझाईन्स आणि युनिटी ज्वेल्सच्या निर्यातीतही गुंतलेला आहे. किसना डायमंड ज्वेलरी हा एक पॅन इंडिया ब्रँड आहे, ज्यामध्ये सहा हजार पाचशे पेक्षा जास्त किरकोळ दुकानं पूर्ण करण्यासाठी चारशे ऐंशीहून अधिक वितरक आहेत. सावजी ढोलकिया यांची कंपनी सध्या मुंबईतून थेट पन्नासहून अधिक देशांना तयार हिरे निर्यात करते. याशिवाय अमेरिका, बेल्जियम, युएई, हाँगकाँग आणि चीनमध्येही त्यांचे सहयोगी आहेत. एकोणीसशे ब्याण्णव मध्ये स्थापन झाल्यापासून एच के समूहाने जगाला पाहण्यासाठी सातत्याने नैसर्गिक हिरे आकार, कट आणि आकारात सादर केलेले आहेत. कंपनीचे वैभव दर महिन्याला पंचेचाळीस हजार कॅरेटपेक्षा जास्त हिऱ्यांचे उत्पादन करून एक्क्याऐंशी देशांमध्ये निर्यात करण्यापलीकडे आहे. व्यवसायापेक्षा समाजाप्रती असलेल्या समर्पणात त्यांचे जास्त महत्व आहे. वैद्यकीय सेवेदारी कर्मचाऱ्यांच्या कल्याणापासून त्यांच्या मुलांचं शिक्षण आणि बरंच काही. कंपनीत आठ हजार पेक्षा जास्त कर्मचारी आहेत आणि सावजी या सर्वांचीच ठीक काळजी घेतात. आपल्या कामगारांना कार आणि घरे यासारख्या महागड्या भेटवस्तू दिल्याने ते जवळपास दरवर्षी चर्चेत असतात. दोन हजार अठरा मध्ये त्यांनी सहाशे कर्मचाऱ्यांना दिवाळी भेट म्हणून आवडीने कार भेट दिल्या. यापैकी चारशे रेनॉल्ट क्विड होत्या. यापूर्वी दोन हजार अठरा मध्ये सावजीने मर्सिडीज बेन्झ सह कंपनीत पंचवीस वर्ष पूर्ण केलेल्या कर्मचाऱ्यांना बक्षीस दिले होते. त्यावेळी सुरतमधील प्रत्येक Mercedes Benz G L S three fifty D एक्सक्लुझिव्हची on road किंमत सुमारे एक कोटी रुपये होती. दोन हजार सोळा मध्ये सावजीने आपल्या कर्मचाऱ्यांना एक्कावन्न कोटी रुपयांचा दिवाळी बोनस दिल्याबद्दल प्रसिद्धी मिळवली होती. त्यांनी आपल्या कर्मचाऱ्यांना एक हजार दोनशे साठ कार आणि चारशे फ्लॅट्सही भेट दिले होते. आता हे झालं सावजी यांच्या कंपनीबद्दल आणि त्यांच्या यशाच्या गोष्टीबद्दल. थोडंसं जाणून घेऊया त्यांनी केलेल्या समाज उपयोगी कार्याबद्दल. तर त्यांनी लोकांना पाण्यासाठी भटकंती करावी लागू नये म्हणून एक तलाव बांधला आणि याबद्दल त्यांना विचारल्यावर ते म्हणतात, माझ्या मते एखाद्याची पाण्याची गरज पूर्ण करणं हे सर्वात मोठं उदात्त कार्य आहे. माझे मोठे बंधू गोपाळभाई ढोलकिया यांनी मला प्रेरणा दिली की जर तुम्हाला जीवनात खरोखरच बदल घडवायचा असेल तर तो पाण्याने करा. गुजरातचं सहा टक्के उत्पादन हे शेतीतून होत असल्याने त्यांना सक्षम बनवणं आणि अर्थव्यवस्थेला चालना देण्यापेक्षा काहीही चांगलं असू शकत नाही. त्यामुळे आम्ही एक तलाव बांधण्याचा निर्णय घेतला. माझा या प्रकल्पावर इतका निस्सीम विश्वास होता की त्यामुळे मला सौराष्ट्रासारख्या रखरखीत प्रदेशातील कडाक्याच्या उन्हात काम करण्याचं बळ मिळालं. हे एक कठीण आणि आव्हानात्मक काम होतं, पण पाणी मिळाल्यावर लोकांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहिल्यावर सगळ्या कष्टाचं आणि कष्टाचं सार्थक झाल्यासारखं मला वाटलं. त्यामुळे मला शंभर तलाव बांधण्याची तिथूनच प्रेरणा मिळाली.
यामधूनच ते फक्त पैशाने नाही तर मनाने सुद्धा श्रीमंत असल्याचं आपल्याला कळून येतं. आणि फक्त एक दोन नाही तर त्यांनी आतापर्यंत तब्बल पंच्याहत्तर तलाव बांधली आहेत आणि यासाठी त्यांना दोन हजार बावीस मध्ये पद्मश्री पुरस्काराने सन्मानित सुद्धा करण्यात आलं होतं. आता सावजी यांच्या वैयक्तिक जीवनाबद्दल बोलायचं झालं तर सावजी धनजी यांनी गौरीबेन ढोलकिया यांच्याशी विवाह केला आणि ते एकत्र खाजगी वैयक्तिक जीवन सांभाळतात. क्वचितच ते सार्वजनिकपणे हजेरी लावतात. या जोडप्याला चार मुलं आहेत, मीना, निमिषा, द्रव्या आणि किसना. सावजी धनजी यांची एकूण संपत्ती ही बारा हजार कोटी रुपये आहे. पण एवढी श्रीमंती असून सुद्धा सावजी हे अतिशय आयुष्य साध्या प्रमाणात जगतात. त्यामुळेच त्यांनी आपल्या मुलाला म्हणजे द्रव्याला कुटुंबाचं नाव न वापरता स्वतंत्रपणे काम करण्यासाठी प्रोत्साहित केलं. द्रव्याने विविध नोकऱ्या केल्या, ज्यात ज्युत्यांचे दुकान, मॅकडॉनल्ड्स आणि कॉल सेंटर यांचा समावेश आहे. आर्थिक संघर्षाचा सामना करूनही द्रव्याने जीवनाचे मौल्यवान धडे शिकले. अखेरीस त्याने एका हॉटेलच्या बेकरी विभागात दररोज सुमारे दोनशे रुपये पगाराची नोकरी मिळवली सुद्धा होती. स्वतः एवढं ऐश्वर असूनही कष्टाची किंमत कळावी म्हणून त्यांनी हे केलं होतं. तर ही गोष्ट होती सावजी धनजी ढोलकिया यांची. तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.